सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारिणी सदस्य, आटपाडी तालुका निरीक्षक माननीय श्री संदीप भैया मेटकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकोर, विटा. भरधाव चारचाकीने उडवलेल्या वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू. पहाटेच्या वेळेस फिरायला जात असताना घडली घटना. विटा येथे कराड रोड येथून पहाटेच्या वेळेस फिरायला जात असणारे रामचंद्र परमनाथ मेहत्रे, वय वर्ष साठ, हे रस्त्याच्या डाव्या बाजूने जात होते. अचानक पाठीमागून चारचाकीने जोरदार धडक दिल्याने रामचंद्र परमनाथ मेहत्रे हे गंभीर जखमी झाले. उपचारासाठी विटा येथील ओमश्री हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची नोंद विटा पोलीस ठाण्यात झाली आहे. चारचाकी वाहन नंबर एम एच बारा वाय आर एकतीसशे असून सदर वाहन चालकावर गुन्हा नोंद झाला आहे. या घटनेमुळे विटा व परिसरात खळबळ माजली आहे.